Welcome to our channel Swad Masti. नमस्कार, मी अश्विनी Swad Masti या रेसिपी चॅनलवर तुमचं स्वागत करते. आज आपण पाहणार आहोत अतिशय सोपी व स्वादिष्ट अशी रवा बेसन modak recipe. गणेशोत्सवात झटपट बनवता येणारे हे मोदक प्रसादासाठी अगदी परफेक्ट आहेत. रव्याचा खरपूस स्वाद आणि बेसनाचा खमंगपणा यामुळे हे मोदक लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांनाच आवडतात. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. कढईमध्ये दोन चमचे तूप टाकून त्यात अर्धा कप रवा टाकून तो भाजून घेऊया. इथे मी शंभर एम एलचा मेजरिंग कप वापरला आहे. रवा चांगला खरपूस भाजून झाल्यावर बाजूला काढून घेऊया आणि त्याच कढईमध्ये नंतर बाकी तूप टाकून त्यात बेसन पीठ चांगले भाजून घ्यायचे आहे. बेसन पीठ भाजत असताना गॅसची फ्लेम ही कमीच ठेवायची. बेसन पीठ भाजत असताना त्याला सारखं हलवत राहायचं, म्हणजे ते सर्व बाजूंनी चांगलं भाजलं जाईल. बेसन पीठ चांगले खरपूस भाजल्यानंतर त्यामध्ये आपण भाजून घेतलेला रवा टाकून घेणार आहोत. आता रवा आणि बेसन पीठ चांगलं एकजीव करून घ्यायचं आहे आणि त्यामध्ये आता आपण अर्धा ते पाऊण कप दूध टाकून घेणार आहोत. हे मिश्रण व्यवस्थित मिक्स करून त्यामध्ये दोन टेबलस्पून डेसिकेटेड कोकोनट टाकले आहे. आता हे मिश्रण चांगलं एकजीव करून घेऊया. डेसिकेटेड कोकोनटमुळे मोदकांच्या टेस्टमध्ये अजून भर पडते. आता यामध्ये आपण एक कप पिठी साखर टाकून घेऊया आणि पुन्हा हे व्यवस्थित मिक्स करून त्यात एक चमचा वेलची पूड टाकूया. साखरेमुळे या मिश्रणाला पाणी सुटते, त्यामुळे पुन्हा चांगलं एकजीव करून घेऊ. आता आपलं हे मिश्रण तयार आहे. तुम्ही बघू शकता मिश्रण कशा प्रकारे झालेलं आहे. आता ते आपण साईडला प्लेटमध्ये काढून घेऊया. यामध्ये मी थोडेसे काजूचे तुकडे टाकत आहे. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही तुमच्या आवडीनुसार ड्रायफ्रूट ॲड करू शकता. आणि हे पूर्ण व्यवस्थित मिक्स करून घेऊ आणि मिश्रण थोडंसं कोमटसर झाल्यावर आपण त्याचे मोदक बनवून घेणार आहोत. आता आपलं मिश्रण थोडंसं थंड झालेलं आहे. आता साच्यामध्ये हे मिश्रण आपण भरून घेऊया. साच्यामध्ये हे मिश्रण भरत असताना त्याला व्यवस्थित दाबून घ्यायचं आहे, म्हणजे मोदकाला आकार छान येतो. तुम्ही बघू शकता मी कशा प्रकारे त्या साच्यामध्ये मिश्रण भरत आहे.
आणि हलक्या हाताने मोदक आपण बाहेर काढून घेऊया. आणि बघा, आपला छानसा मोदक तयार आहे. अशाच पद्धतीने मी बाकीचे सगळे मोदक करून घेणार आहे. हे मोदक करायलाही खूप सोपे आहेत आणि वेळही खूप कमी लागतो. अगदी झटपट होणारी रेसिपी आहे ही. बघू शकता किती छान मोदक तयार होत आहे आपले. आणि झाले आपले झटपट आणि खमंग रवा बेसन मोदक तयार. गणपती बाप्पाच्या प्रसादासाठी नक्की करून बघा ही रेसिपी. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अजून अशा रेसिपीजसाठी सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसोबत. गणपती बाप्पा मोरया. धन्यवाद.